साहेब, आज येणाऱ्या विधानसभा अनुषंगाने राष्ट्रवादीची बैठक पार पडते, काय सांगाल?
मी आज प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेवरून या ठिकाणी मुद्दाम आलेलो आहे. या ठिकाणी माझे येण्याचे 2-3 महत्त्वाचे विषय आहेत. सगळ्यात पहिलं, जे काही मध्ये पडझड झाली, जी काही मध्ये काही लोक इकडून तिकडं गेले, आमचे जिल्ह्याचे अध्यक्षसुद्धा भोसीकर जे होते ते पण त्यांच्या आजारपणामुळं आणि काही कारणांमुळे ते पण काही ती जागा पण आज आमची रिक्त आहे. तर मला असं एवढंच सांगायचं आहे की शेवटी जिल्ह्याचं अध्यक्षपद पण भरायचं आहे ग्रामीणचं, काही प्रमाणात काही बदलसुद्धा ज्या काही लोकांच्या आणि संघटनेच्या अपेक्षा आहेत की बदल व्हाव्यात, त्या दृष्टिकोनातून काही शहर असेल किंवा अन्य गोष्टी असतील त्यातही योग्य ते बदल करायचे. आणि एवढंच नाही तर रिक्त जागा ज्या काही असतील त्या रिक्त जागा आम्हाला सगळ्यात संघटनात्मक आणि फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या दृष्टिकोनातून भरायच्या. हा एक विषय जरी असला तरी दुसरा विषय नक्कीच विधानसभा आता 3 महिन्याच्या 2.5-3 महिन्याच्याच अंतरावर आहे आणि म्हणून आम्हाला ह्याचं पण एक चाचपणी करायची की खरोखर इथल्या सगळ्या विधानसभेच्या जागेंमधले राष्ट्रवादीच्या क्षमता असलेल्या ज्या काही 2, 3, 4 जागा असू शकतात, कुठे जागा आहेत, त्या कोणत्या घेतल्या पाहिजे, प्राधान्य कशाला दिलं पाहिजे, इतर याच्यामध्ये कुठल्या पक्षाला महाविकास आघाडीमध्ये जागा यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्या पक्षाला सोडाव्यात, एकंदर सगळ्याच विधानसभा निहाय आम्ही त्याची चाचपणी निश्चित प्रकारे करणार आहोत.
महाविकास आघाडीच्या येणाऱ्या विधानसभा अनुषंगाने काही फॉर्म्युला ठरला आहे का?
नाही, फॉर्म्युला ॲज सच असं नाही आहे, पण एक आहे की महाविकास आघाडीमध्ये ज्या पक्षाचं ज्या विधानसभेमध्ये चांगलं बहुमत असेल आणि निवडून येण्याच्यासाठीची लागणारी क्षमता आणि चांगला उमेदवार असेल, मला वाटतं की त्या ठिकाणी तो उमेदवार देण्याच्या दृष्टिकोनातून एक जनरल धोरण महाविकास आघाडीच्या विचारात आहे आणि सर्वांनी एकत्र बसूनच ते निर्णय घेतले जातील. कुठेही महाविकास आघाडीत ओढाओढी किंवा अशी घासाघीस ज्याला म्हणतो तसा प्रकार नसतो. असतात काही 2-5 ठिकाणी असतात, तर त्या ठिकाणी बसून चर्चा विचार विनिमय करून सहमतीनं आणि कन्सेन्सस म्हणतो त्याला आपण, एकमतानं तो निर्णय होतो. सगळेच समजदार नेते आहेत, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी असतील आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, सगळेच जण बसून त्यामध्ये योग्य तो निर्णय घेतील.
9 जागा आहेत, तर 9 जागेपैकी किती जागेची तयारी केली आपण?
मला वाटतं तीच चाचपणी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आलेलो आहोत. तर आम्हाला आमचे नांदेडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक किती जागा घ्या असं किती जागेसाठी आग्रही आहेत ते पण मी ऐकून घेईन आणि त्यात खरंच ज्या आम्हाला क्षमता असलेल्या जागा आहेत त्या आम्ही नक्कीच घेऊ.
अजितदादांचे काही कार्यकर्ते तुमच्या संपर्कात आहेत का?
आता हे सगळं टीव्हीवर कसं सांगायचं, चॅनलवर कसं सांगायचं, जे काय असतील ते असतील. प्रत्येक जणाचं ती एक मला वाटतं की राजकारणाचा तो एक विषय असतो की समजून घेऊन त्या त्यावेळेस तो निर्णय घ्यावा.
अजितदादांनी स्थानिक स्वराज्य संस्था हे स्वबळावरचा नारा दिला आहे. कुठेतरी महाआघाडीमध्ये हलबल चालू आहे असं वाटतं का आपणास?
महायुती.
बघा, मला असं म्हणायचं आहे, त्या महायुतीमध्ये काय त्यांचं चाललंय किंवा काय नाही चाललंय हे तुम्हाला अधिक माहितीच आहे.
युती. खरी खरी.
आणि मला असं वाटतं की त्या बाबतीत त्यांच्या त्यांच्या गोष्टीत आम्ही नाक खुपसणं आमच्या स्वभावात बसत नाही. त्यांनी त्यांचं काय असेल ते त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, त्यातमध्ये आम्ही नाक खुपसत नाही. त्यांनी त्यांचा योग्य तो निर्णय काय असेल तो घ्यावा, एवढंच मला त्यांच्या बाबतीत सांगावंसं वाटतं.